नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत प्रकरण सातवं आलेख. विद्यार्थी मित्रांनो, ह्याच्या अगोदर प्रकरण पहिलं झालेलं आहे आणि डायरेक्ट आता मी सातवं घेतोय. ह्याचं कारण असं आहे की सातवं जे प्रकरण आहे ते अतिशय सोपं आहे आणि ह्याचा जो भारांश आहे तो 4% आहे. 4% ह्याचा अर्थ असा होतो की 100पैकी 4% म्हणजे 4 मार्काचे प्रश्न ह्याच्यावरती विचारले जातील आणि 4 मार्काचे प्रश्न ह्याचाच अर्थ प्रश्न 2, कारण प्रत्येकी 2-2 मार्काचे प्रश्न असतात आणि त्यामुळे फक्त 2 प्रश्न ह्या आलेखावरती असणार आहेत. आणि त्या आलेखामध्ये सुद्धा आपण एक प्रकार पाहणार आहोत आणि तो प्रकार आहे चित्ररूपामध्ये आपण माहिती पाहणार आहोत. चित्ररूपामध्ये माहिती पाहणार आहोत, चित्ररूप माहिती. आणि चित्ररूप माहिती जर आलेखाने दाखवले जात असतील तर त्याच आलेखाला चित्रालेख असं म्हणतात. काय म्हणतात? चित्रालेख असं म्हणतात. कारण जी माहिती आहे ते आलेख तर आलेखाच्या माध्यमातून आपण दाखवणार, पण काय वापरणार? चित्र वापरणार आणि म्हणून त्या आलेखाला चित्रालेख असं म्हटलं जातं. चला तर मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पहा, हे तुम्हाला लक्षात ठेवायचे, थोडक्यात माहिती आहे चित्रालेख वगैरे काय. तर पहा, अनेक गोष्टींची आपण संख्यात्मक माहिती गोळा करतो, पण त्या गोष्टींची तुलनात्मक माहिती पटकन समजण्यासाठी चित्ररूप माहिती उपयोगी पडते. अगदी बरोबर आहे, कारण आपण बऱ्याच वेळेस काही आपल्याला मोजायचे वगैरे असेल तर आपण संख्यामध्ये आपण लक्षात ठेवतो, पण तेच जर आपण चित्ररूपामध्ये मांडलं तर अगदी अतिशय सोपं असं पडतं आणि सोप्या आपल्याला पटकन समजून सुद्धा येतं. मग पहा, ह्याच संख्यात्मक माहिती चित्राच्या सहाय्याने दाखवली जाते तेव्हा त्यास चित्रालेख म्हणतात. जी काय आपण माहिती गोळा केलेली असेल तीच आपण चित्राच्या जर सहाय्याने दाखवली तर त्याला चित्रालेख असं म्हणतात. पुढचा मुद्दा आहे आपला पहा, चित्रालेख काढताना प्रमाण ठरवावे लागते. आता पहा, जर माझ्याकडे 20 काहीतरी 20 पुस्तके आहेत. आता 20 पुस्तके आहेत, कोणकोणती पुस्तकं आहेत ते मला माहीत नाही, पण मी समजा असं ठरवलं की 5 पुस्तकं गणिताचे आहेत, 5 पुस्तकं विज्ञानाचे आहेत. अशा प्रकारे कोणतीही पुस्तकं मी घेऊ शकतो. मग हे पुस्तक मी दाखवण्यासाठी समजा असा बॉक्स केला तर हा बॉक्स, एक बॉक्स म्हणजेच किती पुस्तकं दाखवतो, तर 5 पुस्तकं दाखवतो, 5 पुस्तके दाखवतो. अशा प्रकारे आपण हे घेऊ शकतो. म्हणजे चित्राच्या स्वरूपामध्ये आपण मांडणार आणि हे प्रमाण आपण ठरवणार की जे काही चित्र दाखवणार ते एक चित्र किती प्रमाण दाखवते. अशा प्रकारे आपण हे चित्राच्या स्वरूपामध्ये माहिती गोळा करतो आणि ह्यालाच म्हटलं जातं चित्रालेख. चला तर मग आपण डायरेक्ट ह्याच्यावरचे प्रश्न पाहणार आहोत. मागील वर्षामध्ये जे प्रश्न आलेले आहेत शिष्यवृत्तीच्या परीक्षेमध्ये, कारण ह्याच्यावरती दुसरी माहिती जास्त काहीच नाही. बघा कशा प्रकारचे प्रश्न आलेले आहेत ते महत्त्वाचे आहे, कारण ह्याच प्रकारचे प्रश्न पुन्हा पुन्हा विचारले जाणार आहेत आणि म्हणून तुम्हाला त्याच प्रकारची तयारीसुद्धा करायची आहे. चला तर मग पाहूया आपण प्रश्न, मागील वर्षाचे जे प्रश्न आहेत ते पहा. अतिशय सोपे असे प्रश्न आहेत, फक्त तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे, व्यवस्थित समजून घ्यायचं आहे प्रश्नाला. पहा प्रश्न काय आहे, पुढील चित्ररूप माहितीच्या आधारे त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 2018 मध्ये विचारलेला आहे. इथे पहा, एका ह्याच्यामध्ये तुम्हाला दिलेला आहे, एका कॉलममध्ये आवडणारा विषय आणि त्याची विद्यार्थी संख्या. गणित हा विषय आवडणारे विद्यार्थी किती आहेत, तर इथे तुम्हाला चांदण्या दाखवल्या आहेत, स्टारच्या स्वरूपामध्ये दाखवले आहेत. किती आहेत? 1 2 3 4 5. मराठी विषय आवडणारे विद्यार्थी किती? 1 2 3. हे विद्यार्थी नाहीत बरं का, हे विद्यार्थी नाहीत. किती चित्र दाखवले ते फक्त मी मोजतोय. इंग्रजी 1 2, विज्ञान 1 2 3 4. अशा प्रकारे हे चित्र दाखवलेत. म्हणजे चित्र काही दाखवू शकतात तिथे, पण महत्वाचं हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. महत्वाचं बघा खाली दिलंय प्रमाण. एक चांदणी म्हणजेच किती विद्यार्थी? 35 विद्यार्थी. एक चांदणी म्हणजेच किती विद्यार्थी? 35 विद्यार्थी. मग हे खूप महत्वाचं आहे, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. बघा एक इथे जी चांदणी दाखवलेली आहे ती किती विद्यार्थी दाखवते? 35. म्हणजे हे 35, हे 35, हे 35, हे 35 आणि हे 35 असे मिळून हे एकूण विद्यार्थी ते गणित आवडणारे असणार आहेत, गणित हा विषय आवडणारे. मग बघा आपण डायरेक्ट प्रश्न पाहूयात. एक लक्षात ठेवायचं आहे, एक चांदणी म्हणजे 35 विद्यार्थी. तक्त्यातील विद्यार्थ्यांची एकूण संख्या किती? हे खूप महत्वाचं आहे. तक्त्यातील एकूण विद्यार्थ्यांची एकूण संख्या किती? मग किती स्टार आहेत पहा, इथे मी स्टार पहिले तर मोजतो किती आहेत ते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14.
मग 14 स्टार आणि आपल्याकडे विद्यार्थी 1 स्टार म्हणजेच किती? 35. मग गुणिले करा, 35 गुणिले 14. हे पहा, इथे मी गुणाकार केल्यानंतर 14 पंचे 70, 70चा 0, हातचाला 7, 14 त्रिक 42 आणि 42 आणि 7 किती होतात? 49. आणि म्हणून हे जर आपण बघितलं तर ह्याच्यामध्ये तुम्हाला उत्तर दिसेल पर्याय क्रमांक 4, 490 हे उत्तर अगदी बरोबर आहे. म्हणजेच एकूण विद्यार्थी सर्व जे आहेत, काहीकांना गणित आवडतो, काहीकांना मराठी आवडतो, काहीकांना इंग्रजी आवडतो, काहीकांना विज्ञान आवडतो. मग असे एकूण विद्यार्थी किती आहेत? 490. अतिशय सोप्या प्रकारे मी इथे समजवलंय, अतिशय सोपं आहे, नीट समजून घ्या आणि अशाच प्रकारे तुम्हाला तुमचे 4 मार्क पक्के करायचे आहेत. पुढचा प्रश्न पहा, गणित आवडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही इंग्रजी आवडणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? आता गणितामध्ये बघा किती स्टार दिसत, 1 2 3 4 5. इंग्रजी आवडणारे विद्यार्थीमध्ये स्टार किती आहेत? 1 आणि 2, म्हणजे किती जास्त आहेत? मग गणितामध्ये किती स्टार जास्त आहेत? 3. आता 3 स्टार म्हणजेच एक विद्यार्थी बरोबर 1 स्टार बरोबर किती? 35. मग 35 गुणिले जर आपण 3 केलं तर आपल्याला काय मिळणार? 3 5 15, 15 5, 7 4 1, 9 आणि 10. 105 विद्यार्थी असे आहेत जे म्हणजेच गणित आवडणाऱ्यांमध्ये आणि इंग्रजी आवडणारे विद्यार्थी त्याच्यामध्ये 105 हे जे विद्यार्थी आहेत ते इंग्रजी हा विषय आवडणाऱ्या विद्यार्थ्यांपेक्षा जास्त आहेत. म्हणजेच इंग्रजी आवडणारे विद्यार्थी कमी आहेत आणि गणित आवडणारे विद्यार्थी जास्त आहेत. कितीने जास्त आहेत तर 105. चला तर मग पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. इथे हा प्रश्न संपलेला आहे आणि 105 ऑप्शन तुम्हाला दिसतोय, पर्याय क्रमांक 2 105, आणि म्हणून हे तर अगदी बरोबर आहे. पुढच्या प्रश्नाकडे आपण वळूयात. पुढचा प्रश्न पहा, इथे तुम्हाला रोपे दिलेली आहेत, रोपांची संख्या काय दिले, पुढील चित्ररूप माहितीच्या आधारे त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिहा. रोप वाटिकेत असलेली रोपे आणि रोपांची संख्या. मग हे एक चित्र दाखवलेलं आहे. गुलाब किती चित्र आहेत? 3. जास्वंद किती आहेत? 4. चाफा 2 आणि मोगरा 2. आणि प्रमाण बघा दिलंय, एक चित्र बरोबर किती? 10 रोपे. म्हणजेच हे 10 रोपे हे दाखवतं, हे 10 रोपे दाखवतं, हे 10 रोपे दाखवते, म्हणजेच एकूण किती रोपे आहेत? 30. गुलाबाचे किती रोप आहेत? 30. जास्वंदीचे 40, चाफाची 20, मोगरा 20. आता पहा प्रश्न पहा, प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, त्याचबरोबर प्रमाण सुद्धा तुम्हाला व्यवस्थित समजून घ्यावं लागेल. चाफा जास्वंद, चाफा व मोगरा यांची एकूण किती रोपे आहेत? जास्वंद, चाफा व मोगरा यांचे एकूण रोपे किती आहेत? इथे 4 आहेत, इथे 2 आहेत आणि इथे 2, म्हणजेच एकूण किती झाले? 8. आणि 8 एक चित्र काय दाखवते? 10 रोपं, म्हणजेच 8 म्हणजेच किती झाले? 80. आणि अशा प्रकारे जास्वंद, चाफा, मोगरा यांचे एकूण रोपे किती आहेत? 80. गुलाब व मोगऱ्याचे रोपांची संख्या, गुलाब व मोगरा, गुलाब व मोगरा मोगऱ्याच्या रोपांची संख्या जास्वंदाचे रोपांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? जास्वंदीचे जर बघितले तर 4 आहेत, गुलाब आणि मोगरा किती होतात? 5. गुलाब आणि मोगरा मिळून किती होतात? किती चित्र होतात? 5. आणि जास्वंदाचे किती आहेत? 4. मग गुलाब आणि मोगरा मिळून एकच जास्त होतं, एकच जास्त म्हणजे किती? एक चित्र म्हणजे किती? 10 रोपे. म्हणजेच कितीने जास्त आहेत? फक्त 10 रोपांनी. आणि म्हणून पर्याय क्रमांक 2 हे अगदी बरोबर उत्तर असणार आहे. दोन दोनच प्रश्न आहेत, कारण मी पहिलेच सांगितले की ह्या घटकावरती किंवा ह्या जो चित्रालेख आहे ह्याच्यावरती फक्त 2च प्रश्न असणार आणि म्हणून 4 मार्क्स तुमचे फिक्स आहेत असं समजायचं. व्यवस्थित जर येत असेल तर 4 मार्क तुमचे पक्के आहेत असं समजा. पुढचा प्रश्नाकडे जाऊया. बघा, तसेच प्रकारचे प्रश्न आहेत भरपूर. पुढील चित्ररूप माहितीच्या आधारे त्याखालील प्रश्नांची उत्तरे लिहा. आता पहा, इथे शाळेत येण्याचे साधन, विद्यार्थी संख्या, पायी येणारे विद्यार्थी किती आहेत? इथे 3 दाखवलेले आहेत, 3 त्रिकोण आहेत किंवा 3 चित्र आहेत. सायकलने 4 चित्र आहेत, रिक्षाने एक 6 चित्र आहेत, पालकांसोबत येणारे 2 आहेत. आणि इथे तुम्हाला प्रमाण दिलेलं आहे, एक चित्र बरोबर किती विद्यार्थी? 50 विद्यार्थी. म्हणजेच पायी येणारे विद्यार्थी 50 50 50 असे 150 आहेत, सायकलने येणारे 200 आहेत, त्याचबरोबर रिक्षाने येणारे 300 आहेत, पालकांसोबत येणारे 100 आहेत. अशा प्रकारे तुम्हाला हे विद्यार्थी संख्या मिळेल. मग पहा, प्रश्न काय विचारलेला आहे याच्यावरती. प्रश्न असा आहे, तक्त्यात एकूण किती विद्यार्थ्यांची माहिती दिली आहे? एकूण किती विद्यार्थी आहेत तक्त्यामध्ये? मग तुम्हाला फक्त एवढंच काम करायचं की हे चित्र किती आहेत. इथे 3 आहेत, हे 4 आहेत, झाले 7. इथे 6 आहेत, 7 आणि 6 13, 13 आणि 2 15, 15 चित्र आहेत. आणि एक चित्र म्हणजेच किती दाखवतो? 50 विद्यार्थी दाखवतो. मग 15 गुणिले 50 करा किंवा 50 गुणिले 15 करा, तुम्हाला त्याचं उत्तर मिळून जाईल.
मग एक साधं सिंपल 15, 15 पाचे 75, 15 पाचे 75, 75 आणि इथे 50 आहे म्हणून तो एक 0, म्हणून 750. एकूण विद्यार्थी किती? 750 आणि म्हणून पर्याय क्रमांक 4 750 उत्तर अगदी बरोबर आहे. प्रश्न दुसरा, रिक्षाने येणारे विद्यार्थी सायकलने येणाऱ्या विद्यार्थ्यांपेक्षा कितीने जास्त आहेत? रिक्षाने जे विद्यार्थी येतात ते जास्त आहेत, कारण बघा इथे तुम्हाला 6 चित्र दिसतात आणि सायकलने येणारे विद्यार्थी हे इथे 4 चित्र दिसतात, म्हणजेच रिक्षाने येणारे विद्यार्थी चित्र किती जास्त आहेत? 2ने जास्त आहेत, कारण इथे 4 आहेत आणि इथे 6 आहेत. मग 6 आणि 4 ह्याच्यामध्ये जर फरक आपण बघितला तर 2चा आहे, म्हणजेच 2 चित्र जे आहेत ते जास्तीचे आहेत रिक्षाने येणारे, आणि म्हणून 2 चित्रे म्हणजेच एक चित्र किती दाखवतोय? 50 विद्यार्थी, आणि म्हणून 2 चित्र म्हणजेच 50 गुणिले 2 केलं तर काय मिळणार? 100, आणि म्हणून 100 हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. पहा, हे सर्व प्रश्न आलेले आहेत परीक्षेमध्ये, तेच प्रश्न मी इथे घेतलेले आहेत आणि ह्याच प्रकारे तुम्हाला अभ्यास सुद्धा करायचा आहे. खालील चित्ररूप माहितीच्या आधारे प्रश्नांची उत्तरे लिहा. वाद्य शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या दिलेली आहे. बघा, तबला शिकणारे विद्यार्थी नाही इथे चित्र दिलेत 1 2 3 4 5 6, हार्मोनियम 1 2 3, बासरी 1 2, गिटार 1 2 3 4 5. एक चित्र म्हणजेच किती विद्यार्थी दाखवतो? 10 विद्यार्थी दाखवतोय. एक चित्र म्हणजेच 10 विद्यार्थी दाखवतोय. मग एकूण विद्यार्थी हे पहा, एकूण किती विद्यार्थी वाद्ये शिकत आहेत? मग किती चित्र आहेत त्याच्यामध्ये? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16, 16 चित्रे आहेत आणि 16 गुणिले जर आपण 10 केलं तर तुम्हाला एकच काम करायचं, 16 त्याच्यावरती एक फक्त 0 देऊन टाकायचं आहे, कारण इथे 10 ने गुणिले केल्यानंतर त्याच्यावरती एक फक्त 0 वाढणार आहे, म्हणजेच 160 हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न घेऊया आपण. पहा, पुढचा प्रश्न काय आहे? कोणते वाद्य वाजवणारे विद्यार्थी कमी आहेत? कमी आहेत त्याच्यामध्ये कोणतं कमी सर्वात दिसतं इथे, म्हणजेच हे विद्यार्थी 20च आहेत, म्हणून बासरी हे उत्तर बरोबर अगदी बरोबर आहे. बासरी वाजवणारे जे विद्यार्थी आहेत ते एकदम कमी आहेत. अशा प्रकारे तुम्हाला प्रश्न काही एकदमच सोपे मिळणार आहेत. पहा, पुढचा प्रश्न काय आहे, पुढचा प्रश्न काय विचारलाय?
हां, इथे पहा, खालील चित्ररूप माहितीच्या आधारे खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. एक चित्र, इथे एक चित्र बरोबर किती झाडे? 20. आता वृक्षारोपणात सहभागी शाळा आणि लावलेल्या झाडांची संख्या. किती चित्र आहेत? 1 ज्ञानदा विद्यालय 1 2 3 4 5, विद्यानिकेतन शाळा 1 2 3, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा 1 2, साधना विद्यालय 1 2 3 4, आदर्श विद्यालय 1 2 3. अशा प्रकारे तुम्हाला चित्र दिसत आहेत. मग प्रश्न विचारलेला आहे पहा, साधना विद्यालयापेक्षा ज्ञानदा विद्यालयाने किती झाडे जास्त लावली? साहजिकच तुम्हाला इथे दिसणार ज्ञानदा विद्यालय. ज्ञानदा विद्यालय जर आपण बघितलं तर इथे किती चित्रे आहेत? एकूण 5 चित्रे आहेत. आणि साधना विद्यालय एकूण किती चित्रे आहेत? 4 चित्रे आहेत. म्हणजे ज्ञानदा विद्यालयाने एक चित्र जास्त घेतलेलं आहे आणि इथे तुम्हाला प्रमाण दिलेलं आहे, एक चित्र म्हणजे किती? 20 झाडे. आणि म्हणून 20 हे उत्तर अगदी बरोबर आहे, कारण एकच चित्र त्याच्यामध्ये जास्त दिसतंय. ज्ञानदा विद्यालयामध्ये एक चित्र साधना विद्यालयापेक्षा जास्त आहे आणि एक चित्र म्हणजेच 20 झाडे. पहा पुढचा प्रश्न ह्याच्यामध्येच, वृक्षारोपण कार्यक्रमाअंतर्गत सहभागी शाळांनी एकूण किती झाडे लावली? एकूण किती झाडे लावली? तर पहा, आपल्याला पहिले तर हे जे चित्र आहेत ते मोजावे लागतील, चित्र मोजावे लागतील. त्याच्यानंतर एक झाड, एक चित्र म्हणजेच 20 झाडे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17. किती? 17. आणि 17 गुणिले जर 20 केलं तर 17चा दुप्पट किती? 2 गुणिले केलं म्हणजेच दुप्पट, 17चा दुप्पट आहे 34 आणि त्याच्यावरती एक शून्य देऊन टाका, म्हणजेच काय झालं? 340. हे अगदी बरोबर उत्तर आहे. अशा प्रकारे पुढचा प्रश्न आपण घेऊया. पहा, प्रश्न अतिशय सोपे असे आहेत, फक्त तुम्हाला व्यवस्थित नीट वाचायचे आणि त्याच्यावरून तुम्हाला माहिती कळणार आहे काय करायचं नेमकं ते. खालील चित्ररूप माहितीच्या आधारे खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. एक चित्र बरोबर 25 विद्यार्थी. पहा, खेळाचा प्रकार आहे आणि विद्यार्थी संख्या. फुटबॉल 1 2 3 4, क्रिकेट 1 2 3 4 5, बास्केटबॉल 1 2, कबड्डी 1 2 3 4 5 6 आणि खो खो. इथे किती चित्रे आहेत? इथे 4, इथे 5, इथे 2, इथे किती चित्र आहेत तर इथे 6 आणि खो खोमध्ये 1 2 आणि 3 3. पहा, ह्याच्यावरून आपण प्रश्न घेऊ, ह्याच्यावरून प्रश्न सोडवूया.
कबड्डी खेळणारे विद्यार्थी बास्केटबॉल खेळणाऱ्या विद्यार्थ्यांचे किती पट आहेत? पहा, हा प्रश्न तुम्हाला थोडा वेगळा दिसतोय. कबड्डी खेळणारे विद्यार्थी बास्केटबॉल खेळणाऱ्या विद्यार्थ्यांचे किती पट आहेत? कबड्डी खेळणारे किती चित्र आहेत? कबड्डी खेळणारे इथे जर आपण चित्र बघितले तर एकूण किती आहेत? 1, 2, 3, 4, 5 आणि 6. आणि बास्केटबॉल खेळणारे बास्केटबॉल 2च आहेत. आणि 2 2च्या टप्प्याने जर आपण पट करत गेलो, 2 म्हणजेच बे, बे दुने 4 आणि बे त्रिक 6, म्हणजेच किती पट होतं? बास्केटबॉलचे 2 आहेत तर 2 2 असे 3दा केले म्हणजेच 3 पट. कबड्डी खेळणारे विद्यार्थी बास्केटबॉल खेळणाऱ्या विद्यार्थ्यांचे 3 पट आहेत आणि म्हणून 3 हे उत्तर अगदी बरोबर आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, क्रिकेट व बास्केटबॉल खेळणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या. क्रिकेट व बास्केटबॉल खेळणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही फुटबॉल व कबड्डी खेळणाऱ्या विद्यार्थ्यांपेक्षा कितीने कमी आहे? कितीने कमी आहे? बघा, क्रिकेट आणि बास्केटबॉल, क्रिकेट आणि बास्केटबॉल हे फक्त आपण चित्र पहिले मोजू. क्रिकेट व बास्केटबॉल खेळणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या पहा, क्रिकेट आणि बास्केटबॉल किती चित्रे आहेत? क्रिकेट आणि बास्केटबॉलसाठी चित्रे पहिले तर मोजा. हे एकूण 5 आणि हे 2 म्हणजे हे किती दोन्ही मिळून झाले? 7 चित्रे झाले. त्याच्यानंतर फुटबॉल व कबड्डी, फुटबॉल व कबड्डी, कबड्डीमध्ये पहा हे एकूण 6 आहेत आणि फुटबॉलमध्ये 4 आहेत. 6 आणि 4 10, हे दोघांचे किती झाले? 10, 10 चित्रे झाले. म्हणजेच क्रिकेट आणि बास्केटबॉल हे मिळून 7 चित्रे होतात आणि फुटबॉल आणि कबड्डी मिळून 10 चित्रे होतात. मग इथे काय विचारलेलं आहे? क्रिकेट व बास्केटबॉल खेळणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही फुटबॉल व कबड्डी खेळणाऱ्या विद्यार्थ्यांपेक्षा कितीने कमी आहे? कितीने कमी विचारलेलं आहे. मग क्रिकेट आणि बास्केटबॉल 7, मग दोघांचा जर फरक काढला तर आपल्याला 10 वजा 7 केल्यानंतर काय मिळणार आहे? 3. 10तून 7 गेले 3. मग 3 चित्रे हे कमी आहेत. मग एकाचं प्रमाण काय सांगितलं होतं? एक चित्र म्हणजे किती दाखवतो? 25. मग 3 चित्रे म्हणजेच काय येणार? 3 म्हणजे बघा 25 गुणिले काय करणार? 25 गुणिले 3 केलं तर आपल्याला काय मिळणार? 75. आणि म्हणून 75 हे उत्तर अगदी बरोबर आहे. जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. पहा, असेच प्रश्न आहेत आणि हा शेवटचा प्रश्न असणार आहे.
प्रश्न पहा, खालील चित्ररूप माहितीच्या आधारे प्रश्नांची उत्तरे लिहा. एका खेड्यातील काही घरांमध्ये खाली दिलेल्या रंगांची रेशन कार्ड आहेत. पांढरा असणारे घरांची संख्या नाही, इथे 2 चित्रे आहेत, पिवळा 2, केशरी 4. प्रमाण काय आहे? एक चित्र बरोबर 100 घरे. रेशन केशरी, मग प्रश्न पहा काय आहेत प्रश्न. केसरी रेशन कार्ड असलेल्या घरांची एकूण संख्या किती? केसरी पहा किती चित्रे आहेत? 4, आणि एक चित्र म्हणजेच किती? 100 घरे. मग 4 घरे 4 चित्रे म्हणजेच किती? 400. आणि म्हणून पर्याय क्रमांक 2 हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न घ्या. पुढचा प्रश्न पहा, पांढरे रेशन कार्ड असलेल्या घरांची संख्या ही पिवळे व केसरी रेशन कार्ड असलेल्या घरांच्या संख्येचे किती पट आहे? पांढरे रेशन कार्ड असलेल्या घरांची संख्या किती आहेत चित्रे? 2. ही पिवळे व केसरी रेशन कार्ड असलेल्या घरांच्या संख्येचे किती पट आहे? पिवळे व केसरी. आता पहा इथे पिवळे व केसरी ह्याच्यामध्ये हे दोन्ही मिळून एकूण किती होतात? 6, आणि हे पांढरा 2. मग काय विचारलंय? पांढरा हा किती पट आहे? किती पट म्हणजे कमी आहे. आता कमी म्हणजेच 1 पट 2 पट असं येणार नाही. ते जर आपण ह्या दोघांचा भागाकार केला म्हणजे पांढरा भागिले पिवळा आणि केसरी केलं तर हे मला मिळेल 1/3, कारण ह्याला पण 2चा भाग जातो, ह्याला पण 2चा भाग जातो. 1/3 म्हणजेच पहा असं तुम्हाला कुठे दिसतोय पर्याय क्रमांक 3 पट येणार नाही, कारण प्रश्न उलटा विचारलेला आहे. पांढरे रेशन कार्ड असलेल्या घरांची संख्या ही पिवळ्या व केसरी रेशन कार्ड असलेल्या घरांच्या संख्येचा किती पट आहे? असं जर राहिलं असतं पिवळे व केसरी रेशन कार्ड हे पांढरे रेशन कार्डच्या घराच्या संख्येचे किती पट आहे तर 3 आलं असतं, पण इथे उलटा आहे म्हणून 1/3 पट हे उत्तर अगदी बरोबर आहे. मग अशाच प्रकारचे तुम्हाला सुद्धा प्रश्न करून ठेवायचे आहेत. जास्त काही ह्याच्यामध्ये मी घेत नाही. त्याच टाईपचे प्रश्न, 4च मार्क आहेत आणि 2च प्रश्न येणार आहेत. तुम्हाला फिक्स मार्क करून ठेवायचे आहेत, फिक्स प्रश्न त्याच त्याच टाईपचे करून ठेवायचे आहेत, म्हणजेच 4 मार्क मिळालेच पाहिजेत अशा प्रकारे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर जर चॅनलवरती कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.